मुहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त आकर्षक देखाव्यासह शहरात मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली.
संपूर्ण मानवजातीला शांतीचा संदेश देणारे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त गुरुवारी सकाळी शहरातून विजापूर वेस येथून ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक निघाली. यावेळी हातामध्ये झेंडे घेतलेले तरुण चौका चौकामध्ये नारे देत मिरवणूक काढण्यात आली. 4 तास चाललेल्या या मिरवणुकीची सांगता पुन्हा विजापूर वेस येथेच करण्यात आली. सकाळी 9:30 वाजता विजापूर वेस येथे जश्ने ईदे मिलादुन्नबी जुलूस कमिटी यांच्या वतीनं ॲडव्होकेट UN Beria आणि पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून मिरवणुकीला प्रारंभ झाला. सकाळी 10 वाजेदरम्यान निघालेली ही मिरवणूक बेगमपेठ, किडवाई चौक, सोशल हायस्कूल, मुस्लिम पाच्छापेठ, जेल रोड, बारा इमाम चौक, कौंतम चौक, मधला मारुती, माणिक चौक, जुनी फौजदार चावडी, दत्त चौक, पाणीवेस, लक्ष्मी मार्केट मार्गे पुन्हा विजापूर वेस येथे आली. दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या लक्षवेधी मिरवणुकीमध्ये विविध कमिट्यांमार्फत मिठाई, सरबत वाटप करण्यात आलं. या मिरवणुकीत एमआयएमचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी, मतीन बागवान, अयाज दिना, विश्वस्त वाहिद नदाफ, सैफन शेख, हनीफ बडेपीर, आरिफ शेख, शकील मौलवी, उमर बागवान, सईद नाईकवाडी, मैनुद्दीन शेख, याकूब सय्यद, राजू कुरेशी, इस्माईल शेख, सोहेल कुरेशी, अशफाक बागवान आदींची उपस्थिती होती. तसंच या मिरवणुकीमध्ये देखावे पाहण्यासाठी सोलापूरकरांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती.
तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.